हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
नमस्कार, मी Maharastra नवनिर्माण सेना कार्यकर्ता अमृत अनंत तांबडे, राजापूर. सर, आज 21 तारीख आहे, 21 जून म्हणजे योग दिवस. आज आम्ही या मराठी शाळा नंबर 2 या शाळेमध्ये आम्ही योग दिवस साजरा केला. आणि इकडे ही बघाल तर ही आमची शाळा, ज्या शाळेमध्ये आम्ही शिकलो या शाळेची दुरवस्था बघा, तर ही सगळी बिल्डिंग पडायला आलेली आहे. तर मी नगरपालिकेला बऱ्याच वेळा बोललो की ही बिल्डिंग पाडून याचा शिरा या शाळेसाठी द्या. आणि या शाळेला मेन म्हणजे कंपाऊंड नाही आहे, त्यामुळे काय होतं की दरवर्षी एकाच खड्ड्यात झाडं लावली जातात, आणखी इथे गुरं येऊन शाळेची नासधूस केली जाते. तसंच इथे गाड्या पार्किंग केल्या जातात. तर ह्या शाळेला लेवल करून मेन म्हणजे पहिला विषय आहे तो याला वॉल कंपाऊंड घालणं फार गरजेचं आहे. मराठी शाळा नंबर 2ला तर वॉल कंपाऊंड घालणं फार गरजेचं आहे. या शाळेचा पट अक्षरशः 13 या अतिशय निकृष्ट म्हणजे 13वर गेला होता, पण यावर्षी या शाळेच्या मॅडम आम्हाला भेटल्या. त्याच्यानंतर आम्ही वाडीतील सुशांत बाकाळकर आणि आम्ही पुढाकार घेऊन या शाळेला आता आम्ही 28वर गेलो आहे. तर ह्याच महिन्यात अजून 2 विद्यार्थ्यांना 30वर नेणार. आणि हा पट एकेकाळी 350 होता, तर त्या पट कसा येईल आणि ह्या शाळेला काय काय गरजा आहेत त्या ह्या शाळेतील शिक्षिका तुम्हाला सर्व सांगतील. आणि आम्ही ही पंचवार्षिक योजना म्हणजे तर 5 वर्ष या कांबळे मॅडम या शाळेवर असणार आहेत, मुख्याध्यापिका आहेत आणि त्यांचा जो विजन आहे आणि त्यांनी मला सांगितलं की तांबडे सर तुम्ही आम्हाला मदत करा. म्हटलं नक्कीच, Maharastra सैनिक म्हणजे मराठी, मी मराठी, आम्ही मनसेवाले, जोपर्यंत राजसाहेब ठाकरे आहेत तोपर्यंत सगळ्या Maharastra तील मराठी शाळा बंद पडू देणार नाही. त्या शाळेमध्ये कसे शिक्षक वाढतील, कशी मुलं वाढतील आणि विद्यार्थी वाढतील आणि त्या मुलांना कशा सोयी मिळतील. यावर्षी एकनाथ शिंदे साहेबांनी पण मुख्यमंत्री शाळा हा राबवला, पण त्यांनी मुख्यमंत्री शाळा राबवला हा अतिशय चांगला कार्यक्रम आहे, पण शाळेच्या ज्या लागणाऱ्या मूलभूत गरजा त्या जर त्या मुख्यमंत्री साहेबांकडे मी पत्र देणारच आहे, तर त्या लवकरात लवकर दिल्या, शाळा डिजिटल वगैरे झालं तर शाळेचा पट वाढेल. तर त्या शाळेचा पट का वाढत नाही आहे, शाळेमध्ये काय पाहिजे याबद्दल या शाळेच्या मुख्याध्यापिका व इतर 4 शिक्षिका आहेत तर त्या तुम्हाला बोलतील.
जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा राजापूर नंबर 2 वरची पेठ. आज या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ कांबळे मॅडम यांच्याशी वार्तालाप करणार आहोत.
नमस्कार, मी शाळा राजापूर नंबर 2चे मुख्याध्यापिका सौ धनश्री उत्तम कांबळे. आज आमच्याकडे 21 जून योगा दिवस असल्यामुळे या ठिकाणी आम्ही आज तो संपन्न केलेला आहे. मुकेश नासरे सर या ठिकाणी येऊन त्याने आम्हाला, आमच्या विद्यार्थ्यांना, आम्हाला शिक्षकांना, अधिक पालकांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे त्यांनी प्रात्यक्षिकही करून दाखवली आणि या पद्धतीने आज आम्ही शाळेत मोठा असा कार्यक्रम संपन्न केलेला आहे. तर ह्याच्या आमची जी शाळा आहे या शाळेला आमच्या वॉल कंपाऊंड नसल्यामुळे शाळेचा परिसर आम्हाला सुसज्ज किंवा असा आकर्षक करता येत नाही. तो जर आम्हाला करून मिळाला तर आम्ही वृक्षारोपण करू किंवा शाळेची सजावट किंवा आमची शाळा आकर्षण होईल आणि मुलं आमच्याकडे जास्तीत जास्त शाळेत प्रवेश करतील. कारण असं होतं की जी इथल्या परिसरातली मुलं आहेत ती आमच्याकडे हायस्कूलला किंवा खाली इंग्लिश मिडियमला जातात, पण आपल्याला मराठी शाळा वाचवायची असेल किंवा आपली मराठी शाळा प्रगतीपथावर न्यायची असेल तर त्यासाठी आम्हाला मुलांची गरज असते, विद्यार्थ्यांची गरज असते. आणि ती जर मुलं आमच्या शाळेत आली तर आम्हाला अनेक उपक्रम किंवा खेळासारखं जे खेळ जे आहेत आमचे होतात तर त्यासाठी आम्हाला मुलं कमी पडतात आणि ती मुलं मिळाली तर आमच्या खेळाचे संघ तयार होऊन त्यातसुद्धा आमचे विद्यार्थी चमक दाखवतील अशी मी आशा करते. आणि त्याचप्रमाणे आम्हाला अनेक अशा सुविधा आवश्यक आहेत आणि त्या होणे गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आमच्या शाळेला प्रोजेक्टर किंवा जे काही शैक्षणिक साहित्य, प्रयोगशाळा, त्याच्यानंतर ग्रंथालय इत्यादी काही मोठे मोठे जे सुविधा आहेत त्या आवश्यक आहेत आणि त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचून आमचे विद्यार्थी त्याच्यामध्ये प्रगतीपथावर जाण्याची इच्छा आहे, तर त्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न व्हावेत एवढंच बोलते.
मराठी शाळा आणि मराठी विषय, तर Maharastra तल्या सर्व मराठी शाळा जिवंत राहण्यासाठी हा मी व्हिडिओ करतोय. आणि ही तर शाळा म्हणजे अक्षरशः मृत्यू अवस्थेत होती, त्या शाळेला परत या सर्व शिक्षिका आणि इथल्या आमच्यासारखे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी हातभार लावून आमची स्वतःची मुलं पहिली आम्ही या शाळेमध्ये घातलेली आहेत. तर मराठी शाळेमध्ये जे शिक्षण असतं, जे नरेंद्र मोदींनी पण सांगितलं की इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत मातृभाषेतच आपलं शिक्षण झालं पाहिजे, हे आमचे पंतप्रधानसुद्धा बोंबलून बोंबलून सांगतायत, तरी पण बाकीच्या पालकांच्या डोक्यात प्रकाश पडत नाही आहे. तो त्यांच्या मेंदवात प्रकाश पडावा असं मला वाटतंय.
आणि राजसाहेब ठाकरेंचं पहिल्यापासूनच आहे की मराठी शाळा आणि मराठी विषय, तर मी ह्या मराठी शाळा जिवंत झालेली आहे ही आपली. आणि कितीही लोकांनी प्रयत्न केला ही शाळा बंद पाडायचा तरीही आम्ही शाळा बंद पाडू देणार नाही, कारण की ह्या शाळेमध्ये आमचं शिक्षण झालं. ह्या शाळेचा पट त्यावेळेला 375 होता, 375वरून शाळेचा पट 13वर आला होता. आणि आज हा या सर्व शिक्षिका आणि इथल्या पालकांनी जी आम्हाला सपोर्ट केला त्याच्यामुळे हा पट 28वर गेला आहे आणि हा पट आम्ही जास्तीत जास्त वाढेल याचं बघतोय. तर या शिक्षकांनी आम्हाला ग्वाही दिली आहे. तर आज मी Maharastra नवनिर्माण सेना कार्यकर्ता आणि या सर्व शाळेच्या शिक्षिका, तर आम्ही आज ही शपथ घेतो की पुढील 5 वर्षामध्ये ही शाळा आम्ही अतिशय सुंदरपणे चांगली करू आणि त्या शाळेमध्ये विद्यार्थी पण वाढवू आणि दिवसेंदिवस आम्हाला शाळेसाठी चांगले जेवढे उपक्रम करता येतील तेवढे आम्ही करू. फक्त पहिला आमचा विषय आहे की ह्या शाळेला कंपाऊंड वॉल, या सगळेजण बघा आता राजापूर लांजा साखरपा विधानसभेला उभे राहायला सगळे तयार आहेत, पण या शाळेला कंपाऊंडसाठी वॉलसाठी फंड कोण आणणार आणि कोण देणार हा मोठा विषय आहे. शिक्षण मंत्र्याकडे माझी विनंती आहे की लवकरात लवकर मराठी शाळा जेवढ्या आहेत तर त्या शाळेला तुम्ही लवकरात लवकर निधी द्यावा आणि त्या शाळेच्या मूलभूत गरजा भागवाव्यात असं मला वाटतं. आणि याच्यावर हे सर्वजण आम्ही ग्वाही घेतो की आम्ही जोपर्यंत आम्ही आज 5 वर्षाची आम्ही शपथ घेतो की 5 वर्षामध्ये ही शाळा हिरवीगार दिसेल. पण त्यासाठी पहिलं आमचं शाळेच्या शिक्षण मंत्री किंवा मुख्यमंत्र्यांना पहिलं आवाहन आहे की यासाठी पहिलं शाळेला कंपाऊंड वॉल करून देणे. आणि कंपाऊंड वॉलला भरपूर खर्च आहे, म्हणजे चिरापासून चिरा तर इथे पडलेला आहे आणि याचं कंपाऊंड वॉल झालं तर ही शाळा हिरवीगार होईल. मला प्रश्न पडतो की इथे सगळे नगरसेवक आहेत आणि हेच मतदान केंद्र आहे 234 आणि 235 इथलं हे राजापूर लांजा साखरपामधलं मतदान बूथ आहे, तर ते जरा लक्ष घालावं. इथे सर्व मोठे मोठे मंत्री आहेत तर त्या सर्वांनी लक्ष घालून या शाळेला भरघोस निधी द्यावा. आणि ह्याच असं नाही, जेवढ्या मराठी शाळा आहेत राजापूर शहरात किंवा राजापूर तालुक्यात प्लस अख्ख्या Maharastra त, तर प्रत्येक मंत्र्यांनी जर ठरवलं की मराठी शाळा जिवंत ठेवली पाहिजे तर पहिले आपली स्वतःची मुलं आधी मराठी शाळेत घातली पाहिजे. मराठी शाळेमध्येच आम्ही शिकलो आणि मराठी शाळेतला मुलगा कधीही मागे पडत नाही असं मी म्हणतो. माझे 2 शब्द मी संपवतो. जय हिंद, जय Maharastra.
ती आठवण, ते रंग बालपण, आज पुन्हा वाटे आज आठवे रे.
पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
मधल्या सुट्टीला डब्बा खायची मजा,
ही मॅडमने स्वतः झाडं विकत आणलेली आहे, पण कंपाऊंड वॉल नसल्यामुळे ती कुठे लावणार, कारण ती गुरं खाऊन टाकतात. ही बघा अजून सुद्धा आहेत, मी सुद्धा मागवली आहे, उल्हास नगरपालिका पण देणार आहे, पण कंपाऊंड वॉल नसल्यामुळे आपण ती झाडं लावून जगू शकत नाही. कंपाऊंड वॉल आणि पाण्याचा फार मोठा इथे प्रॉब्लेम आहे सर.
चाचणीला कॉपी पुरवणारे पंटर.
नमस्कार सर. आता ही झाडं बघा, इथे कंपाऊंड असल्यामुळे इकडे काही गुरं जाऊ शकत नाही. हे स्वतः माझ्या हाताने हे जांभळाचं झाड लावलेलं आहे. आता याला हे 6 वर्ष झाली. माझी मुलगी ज्या वर्षी इथे पहिलीमध्ये घातली होती त्यावेळेला हे जांभळाचं झाड मी लावलेलं आहे. तर ते केवढं झालं बघा. आता ही सगळी झाडं जगलेली आहेत, पण इथे जी खेळणी आहे ती सगळी दुरवस्था आहे, कारण की पावसामध्ये आहेत. याला थोडंसं फायबर कोटिंग पाहिजे आणि ती सुद्धा गरज आहे. जय हिंद, जय Maharastra सर. आणि ह्याच सगळ्या सोयी देण्यासाठी Maharastra नवनिर्माण सेना कायमच प्रयत्नात असते. आणि परवाच सभा झाली, त्याच्यामध्ये राजसाहेब ठाकरेंनी सांगितलं की आपल्याला जनतेची कामं करायची आहेत, मराठी माणसाची कामं करायची आहेत आणि मराठीसाठी काम करायचं आहे. म्हणून राजसाहेबांनी परवा आम्हाला आदेश दिले आहेत की 288 जागा विधानसभेच्या लढवायची तयारी करा, मी तुमच्या पाठीशी आहे, असं राजसाहेबांनी आम्हाला सांगितलं. आणि त्याप्रमाणे आम्ही आमच्या कामाला लागलो आहोत की आपल्या एरियामधली सगळी मराठी माणसांची कामं प्लस जी काही कामं आहेत सर्वसामान्य लोकांची ती कामं करायची आणि तुम्ही कामाला लागा. कामाला लागा म्हणजे काय, निवडणुका राहू देत, निवडणुका होतच राहणार आहेत, पण तुम्ही सर्वसामान्य लोकांचे कामं करा. त्याच्यामध्ये हा पण एक विषय येतो मराठी शाळेचा, त्या विषयासाठी मी आज हा आजचा व्हिडिओ केलेला आहे. जय हिंद, जय Maharastra. आणि आम्ही अशीच कामं करत राहणार आणि कामासाठी लोकांपर्यंत जाणं आणि मंत्र्यांपर्यंत पोचणं, मंत्रालयात जाऊन अर्ज करणं, तिथे पोच करणं, ग्राम विकास खात्याकडे हे आहे, तर हे सगळं कामं करतच राहणार. आणि जय हिंद, जय Maharastra.